आपल्याला पुढे जाता येईल. वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्टअप्स आहेत, काही वॉटरमधले आहेत, पाण्यामधले आहेत की ज्याच्यामध्ये नवीन सस्टेनेबल टेक्नॉलॉजीजचा उपयोग करून पाण्याचं शुद्धीकरण करणारे आहेत, वॉटर यूज एफिशियन्सी वाढवणारे आहेत. एक कबाडीवाला म्हणून स्टार्टअप आहे की ज्यांनी जे सगळे रद्दी किंवा कबाडी विकणारे लोक आहेत यांना प्लॅटफॉर्म दिलेला आहे. त्यामुळे ते जे 150 रुपये कमवतो ते आज 400 450 रुपये ते कमवत आहेत. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे स्टार्टअप्स या ठिकाणी आलेले आहेत, तर त्या संदर्भात त्यांच्याशी भविष्यात देखील आम्ही चर्चा करू. पण यातनं एक नवीन इकोसिस्टम तयार झालेली आहे, त्यामुळे मुंबई फेस्टिवल जे आहे हे अतिशय यशस्वी झालेलं आहे आणि हा स्टार्टअप चॅलेंज देखील अतिशय यशस्वी झाला आहे.
सर, इंडिया आघाडीमधून ममता बॅनर्जी
सर, इंडिया ब्लॉक की बात करें तो ममता
आघाडीमधून ममता
बाहेर पडलेल्या आहेत.
बनर्जी के साथ साथ आम आदमी पार्टी ने भी मना कर दिया है सीट शेयरिंग को लेके।
बाहेर पडल्या.
कहीं ना कहीं लगातार झटके लगते दिखाई दे रहे हैं इंडिया ब्लॉक को।
देखिए, इंडी अलायंस ये कोई अलायंस है ही नहीं. ये ऐसा है कि हम सब अपना अपना सुर आलापेंगे और साथ में गाएंगे, ऐसा तो नहीं होता है. गाने में कोरस में गाना पड़ता है. हर व्यक्ति अलग गाना गाए तो कोरस नहीं होता है. तो ये सब अपना अपना गाना गा रहे हैं और कहते हैं हम कोरस में गाएंगे, और केवल उसको नाम देने से कोरस तैयार नहीं होता. तो इंडी अलायंस ये हमने पहले दिन कहा था कि ये चलने वाला नहीं है, क्योंकि अपने अपने स्टेट में और विशेष रूप से जहां रीजनल पार्टीज है, रीजनल पार्टीज का पहला झगड़ा तो कांग्रेस से है, तो वो कांग्रेस को अपने साथ क्यों लेंगे? तो आज वही दिखाई पड़ रहा है, तो हमको इससे कोई आश्चर्य नहीं है.
सर, महाविकास आघाडीची आज बैठक आहे आणि काल ममता बॅनर्जी या बैठक एकंदरीत आपण बघतो की इंडिया अलायन्समधून बाहेर पडलेला आहे.
सर, मराठीत सांगा. महाविकास.
बघा, इंडी आघाडी अशी कुठली आघाडी नव्हतीच. एखाद्या ग्रुपमध्ये प्रत्येकजण आपापल्या सुरात आम्ही गाऊ आणि समूहगान होईल अशा प्रकारचं कोणी म्हणत असेल तर असं चालत नाही. समूहगान हे कोरसमध्ये गावं लागतं, एका दिशेने गावं लागतं, एकच गाणं गावं लागतं. प्रत्येकजण वेगळं गाणं गातोय आणि तरी आम्ही समूह गानात आहोत, अशा प्रकारे जे काही भासवायचा प्रयत्न होता तो आता उघडा पडलेला आहे. हे लोक एकत्रित याकरता राहू शकत नाही की जेवढ्या रिजनल पार्टीज आहेत त्या सगळ्या रिजनल पार्टीजचा त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये काँग्रेससोबत एक प्रकारे त्यांची स्पर्धा आहे, त्यांची वोट बँक एक आहे. त्यामुळे ते काँग्रेसला का आपल्या राज्यामध्ये आपल्या वोट बँकमध्ये शेअर देतील? त्यांना माहिती आहे भविष्यात मग आमचा शेअर काँग्रेसकडे गेला तर काय होईल याची त्याला कल्पना आहे. आणि म्हणून ही जी काही इंडिया आघाडी आहे ही आघाडी काही चालेल असं मला वाटत नाही. कधी वाटलं नव्हतं, पुढे चालणार नाही.
सर, मनोज जरांगे.
मंत्री देवेंद्र फडणवीस माध्यमांशी बोलत होते. इंडिया आघाडी ही आघाडीच नाही अशा पद्धतीची त्यांनी टीका इंडिया आघाडीवर केलेली आहे. इंडिया चालणार नाही हे आधीच सांगितलं होतं असंही त्यांनी म्हटलेलं आहे.